नमस्कार. आज आपण एका रेसिपी, माझ्या आवडत्या रेसिपीविषयी बोलणार आहोत, जे एक औषध आहे आणि अन्न सुद्धा आहे. शेवग्याच्या शेंगांचं सूप. खरं तर अगदी सहज आढळणारं शेवग्याचं झाड म्हणजे याला कल्पवृक्ष म्हणता येईल, कारण याच्या पानांचा, याच्या बियांचा, याच्या शेंगांचा, शेवग्याच्या सालीच्या, झाडाच्या सालीचा सुद्धा उपयोग आपल्या आरोग्यासाठी होतो. खरं तर आयुर्वेद म्हणजे जगण्याची एक पद्धत आहे आणि आयुर्वेदानं अशा अनेक साध्या झाडांचे, द्रव्यांचे गुणधर्म शोधून आपल्यासाठी लिहून ठेवलेत. फक्त काय होतं की अतिपरिचय झाल्यामुळे आपल्याला त्याची जाणीवच राहत नाही. मध्यंतरी संधिवाताची माझी एक पेशंट होती, शेतकरी बाई होती. बाकी औषधांबरोबर मी तिला शेवग्याच्या पानांची भाजी खायला सांगितली आणि 2 महिने तिनं अगदी नियमानं ही भाजी खाल्ली आणि नंतर सांधेदुखी गायब. अर्थात ही भाजी बनवण्याचे, खाण्याचे काही नियम सुद्धा आहेत, ते आपण कधीतरी एखाद्या व्हिडिओत पाहूया. जर तुम्हाला या पानांच्या भाजीचा व्हिडिओ, त्याचे फायदे जाणून घ्यायचे असतील तर तसं कमेंट्समध्ये लिहा. आज मात्र आपण बोलणार आहोत शेवग्याच्या शेंगांची सूप ती रेसिपी. आयुर्वेदात शेवग्याला म्हटले शिग्रू किंवा शोभांजन. फार छान संस्कृत नाव आहे. शोभा म्हणजे सुंदर दिसणारं झाड आहे. भावप्रकाश ग्रंथामध्ये सांगितले, शिग्रू दीपनो रोचनो वृक्ष क्षारस्तिक्तो विदाहकृत. म्हणजे शेवगा कसा आहे, तिखट कडवट चवीचा, तीक्ष्ण आहे, पाचक आहे, कफवातनाशक आहे, भूक प्रदीप्त करणारा आणि लघु म्हणजे पचायला हलका आहे. या शेंगांमध्ये calcium, phosphorus, iron, vitamin B, vitamin C, antioxidants मुबलक प्रमाणात असतात. तुम्ही म्हणाल आपण अगदी नियमित शेवग्याच्या शेंगांची भाजी खातोच ना, पण आपल्या आजची जी रेसिपी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला या भाजीपेक्षा अनेक पटीनं फायदा मिळणार आहे. कारण शेवग्याच्या शेंगा खाताना तुम्ही तेव्हा फक्त गर खाता आणि शेवग्याचा शेंगांचा वरचा भाग असतो तो मात्र आपण टाकून देतो. आजची आपली रेसिपी सोपी आहे, त्यामध्ये शेवग्याचा परिपूर्ण फायदा मिळावा म्हणून एक युक्ती आहे. आणि शिवाय आपण पाहिलं ना की शेवगा उष्ण किंवा तीक्ष्ण आहे, त्यामुळे पित्त वाढू नये म्हणून सुद्धा यामध्ये एक ट्रिक ऍड केलेली आहे. चला तर आधी ही रेसिपी सोपी आहे ती समजून घेऊया. साधारण 3 ते 4 शेवग्याच्या शेंगा धुवून तुकडे करून घ्या. तुकडे करताना पूर्ण साल काढून टाकायचं नाही. कुकरमध्ये या शेंगा साधारण 1 कप पाणी टाकायचे आणि यामध्येच आल्याचा अगदी एक छोटा तुकडा, कोथिंबिरीची थोडी पानं किंवा काड्या असल्या कोथिंबिरीच्या तरी छान लागतात, त्याही तुम्ही टाकू शकता. आणि अगदी थोडं सैंधव मीठ टाकायचंय आणि कुकरला साधारण 2 शिट्ट्या घ्यायच्यात. हे मिश्रण थंड झालं की मिक्सरमध्ये फिरवून नंतर मोठ्या चाळणीतून आपल्याला हे काढायचंय. हे चाळणीतून याचा गर काढून घेतला की त्याचे खूप जे कठीण तंतू असतात किंवा तूस असतात ते निघून जातात. पुढे आणखी एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा याला उकळी घ्यायची. उकळताना मी यामध्ये काय टाकले तर 1 किंवा 2 आमसुलाचे तुकडे, त्यामुळे चव छान येते आणि आरोग्याला खूप फायदा होतो. कारण शेवगा उष्ण आहे, तीक्ष्ण आहे, पाहिलं आपण, तर पित्त होऊ नये म्हणून यामध्ये मी आमसूल टाकले, कारण हे पित्त शामक आहे. आणि टाकली आहे अगदी थोडीशी मिरपूड, ती सुद्धा दीपन पाचन आहे.
झालं शेवग्याचं पौष्टिक, औषधी आणि चविष्ट सूप तयार. पावसाळ्यात किंवा थंडीच्या दिवसात हे टेस्टी सूप म्हणजे माझं एकदम आवडती रेसिपी आहे. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. तुम्ही याआधी ही रेसिपी बनवलेली आहे का? तुमची काही वेगळी पद्धत आहे का? ती सुद्धा शेअर करायला विसरू नका. जर तुम्ही याआधी ही रेसिपी बनवली नसेल पण आज याचे गुणधर्म ऐकले की नक्की बनवाल याची मला खात्री आहे. कारण फक्त रेसिपी पाहणं हे काही आपल्या चॅनलचं उद्दिष्ट नाही, तर त्यामध्ये त्याचे आरोग्यासाठी होणारे फायदे महत्वाचे आहेत. फक्त थेरीच नाही तर ते प्रॅक्टिकल सुद्धा महत्वाचं असतं ना. आणि हेच तर आपल्या चॅनलचं उद्दिष्ट आहे की आयुर्वेदाचे जे सिद्धांत आहेत ते प्रॅक्टिकली आपल्या दैनंदिन जीवनात वापरायचे आणि अधिकाधिक स्वस्थ राहायचं, अशीच उपयुक्त माहिती आपण पाहत असतो. ती तुम्हा सगळ्यांना आवडते याची पावती म्हणजे आपले खूप स्पीडनं वाढणारे सबस्क्रायबर्स, भरभरून येणाऱ्या तुमच्या कमेंट्स. बरेच प्रेक्षक मला सांगतात की आम्ही रोज न चुकता तुमचा व्हिडिओ पाहतो, तेव्हा मला खूपच आनंद होतो, समाधान सुद्धा होतं. पण बरेचदा नोटिफिकेशन येत नाही. मग त्यासाठी आणखी एक आयडिया, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स दिलेल्या आहेत. कशाच्या आहेत तर व्हॉट्सअप चॅनल आणि व्हॉट्सअप कम्युनिटी. तुम्ही जर या कम्युनिटीमध्ये किंवा चॅनलमध्ये जॉईन केलं तर तुम्हाला आपली सगळी नवीन माहिती आहेत, व्हिडिओ आहेत, औषधांचे अपडेट्स आहेत, लाईव्ह आहेत, असं बरंच काही लगेचच कळेल. शिवाय व्हॉट्सअप चॅनल किंवा कम्युनिटीमध्ये आपला नंबर कोणालाच दिसू शकत नाही, त्यामुळे हे एक फार सेफ माध्यम आहे लगेचच नवीन अपडेट्स माहीत होण्यासाठीचं. शिवाय आपलं हिंदी चॅनल सुद्धा आहे, हे तुम्हाला माहिती आहे ना. मराठी चॅनलला देतात तसाच प्रतिसाद हिंदी चॅनलला सुद्धा नक्की द्या, कारण आपण त्यावर वेगळे विषय, वेगळी माहिती पाहत असतो. आपले अमराठी भाषिक आहेत कोणी परिचित, त्यांना सुद्धा हे चॅनल नक्की रेफर करा. चला आता पाहू या सूपचे आरोग्यासाठी होणारे फायदे. शेवग्याविषयी म्हणले संग्राही शुक्रल वृद्ध. संग्राही म्हणजे अतिसार होत असताना तो कमी करण्यासाठी उपयुक्त आहे, शुक्रवर्धक आहे आणि हृदयासाठी बलदायक. पुढे म्हणले चक्षुष कफवातघ्नो विद्रधी श्वयथु क्रिमिन हरंती. चक्षु म्हणजे डोळे, डोळ्यांसाठी खूप हितकर आणि सध्याच्या काळात तर हा फायदा सगळ्यांसाठी फारच आवश्यक आहे, कारण डोळ्यांवर कधी नाही इतका ताण सध्याच्या काळात अगदी लहान मुलांपासून वृद्धांपर्यंत आहे. म्हणून अशा काही रेसिपी सगळ्यांच्या आहारात हव्यात ज्यामुळे डोळ्यांना फायदा होईल. तसंच हा कफ आणि वात यांचा नाश करणार आहे. ज्यांना वारंवार कफाचे विकार होतात, जसं सर्दी, खोकला, दमा किंवा वाताचे विकार होतात, जसं सांधेदुखी, हाडांमधून कटकट आवाज येणं, मणक्यांचे विकार, अंगदुखी, अशा तक्रारींमध्ये ही रेसिपी बेस्ट. पुढे काय सांगितलंय, विद्रधी आणि श्वयथू म्हणजे कुठेही आलेली सूज कमी करण्यासाठी, आणि कृमी म्हणजे कुठल्याही प्रकारचा जंतू संसर्ग आहे, जसं पोटात होणारे जंत आहे किंवा व्हायरल बॅक्टेरियल इन्फेक्शन कमी करण्यासाठीचा हा शेवगा खूप उपयोगी औषध आहे. मेदो अपची विषप्लीह गुल्म गंडव्रणान हरेत. मेद म्हणजे काय तर वाढलेली चरबी किंवा स्थूलता कमी करणार आहे. किती महत्वाचा फायदा आहे बघा. आणि सध्या वेट लॉस हा एक महत्वाचा शब्द झालेला आहे, कारण सगळ्यांचंच बैठ्या कामांमुळे वाढलेलं वजन आहे, कोलेस्ट्रॉल आहे, त्यासाठी किती छान उपाय आहे, किती सोपा आणि स्वस्त सुद्धा.
पुढचा सुद्धा फायदा खूप महत्वाचा आहे, विषघ्न. आता तुम्ही म्हणाल कुठनं आपल्या आहारात विषाचा काय संबंध आला ना, म्हणजे अहो पण रोज आपण भरपूर फवारण्या केलेलं, भरपूर केमिकल खत घातलेलं अन्न धान्य खातोय ना, ते एक प्रकारचं टॉक्झिनच नाही का? उलट हे स्लो पॉयझनिंग आहे, ते फार घातक आहे बरं का. मग आपल्या हातात काय आहे तर अशी विषघ्न औषधं शोधून त्यांचा आहारात योग्य प्रकारे नियमितपणे समावेश करणं एवढंच. अशी बरीच औषधं आहेत आयुर्वेदात. मला बरेचदा पेशंट विचारतात की सध्या आपण इतक्या फवारण्या केलेलं अन्नधान्य खातो, भाजीपाला, फळं, त्यामुळे किती दुष्परिणाम होत आहेत आपल्या आरोग्यावर, अगदी कॅन्सर सारखे रोग सुद्धा. पण आपल्या हातात काय आहे तर दोनच गोष्टी, एक तर स्वतः विषमुक्त शेती करणं किंवा दुसरं अशी काही औषधं आहारात घेणं. यातला जो पर्याय ज्याला शक्य आहे त्यांनी तो करावा. पुढे आणखी सांगितलंय गुल्म म्हणजे पोटातली सूज किंवा गाठी, जसं थायरॉइड आहे, फायब्रॉइड्स आहे, PCOD आहे, हे कमी करण्यासाठी, आणि व्रण म्हणजे जुन्या जखमा भरून आणण्यासाठी उपयोगी आहे, हाडांच्या कमकुवतपणासाठी उपयोगी आहे. अशा तक्रारींमध्ये ही रेसिपी अगदी बेस्ट आहे, कारण शेवगा वातनाशक, हाडांना बळ देणार आहे. मॉडर्न रिसर्चपेक्षा खूप जास्त माहिती आयुर्वेदामध्ये या औषधांची दिलेली आहे. शिवाय या सूपमध्ये आपण नुसता गर नाही घेतलेला, पूर्ण शेंग घेतलेली आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. कारण जो गर असतो ना त्यामध्ये हे सगळे फॅक्टर्स आहेत, जसं calcium, phosphorus, iron, vitamin B, C असं सगळं आहे. पण त्यापेक्षा दुप्पट पोषक मूल्य आहे शेवग्याच्या शेंगांचं जे वरचं टर्फल किंवा साल असते ना त्यामध्ये. एका रिसर्चनुसार यातलं कॅल्शियम, फॉस्फरस हाडांसाठी दुधा इतकं प्रभावी आहे. याच्यामध्ये आयसोथिओफायनेट आहे, ते सूज कमी करतं आणि ब्लड शुगर सुद्धा कंट्रोल करतं. किती फायदे तेवढ्या छोट्याशा आणि सोप्या रेसिपीचे बघितलेत का? आमच्या इथे जे निवासी पंचकर्म करणारे पेशंट्स येतात त्यांना मी बरेचदा ही रेसिपी बनवून देत असते. आता तुम्ही सुद्धा करून पहा, पिऊन पहा, तुम्हाला आवडेल, कमेंट्समध्ये नक्की कळवा. पावसाळा, हिवाळा, सर्दी, खोकला, ताप, तोंडाला चव नसताना तुम्ही जर ही रेसिपी घेतली तर त्याचा खूप छान रिझल्ट दिसतो. तुम्ही आठवड्यातनं एकदा किंवा दोनदा हे घेऊ शकता. सगळ्या लहान मोठ्यांसाठी उपयोगी आहे आणि फक्त टेस्टी नाही बरं का, हे एक नैसर्गिक मल्टीव्हिटॅमिन आहे सगळ्या कुटुंबासाठी. फक्त ज्यांची प्रकृती फारच गरम आहे, खूप पित्तप्रधान आहे किंवा ज्यांना मूळव्याध आहे, उष्णता आहे, ज्या स्त्रियांना पाळीमध्ये खूप रक्तस्राव होत असतो त्यांनी मात्र याचा अतिरेक करू नका. आठवड्यातून एकदा, 15 दिवसातून एकदा घ्यायला हरकत नाही. तर कशी वाटली आजची रेसिपी आणि माहिती? दोन्ही तुम्हाला आवडली असेलच. मग कमेंट्समध्ये मला तसं नक्की कळवा बरं का, कारण हाच आपल्या संवादाचा एक पूल आहे असं मला वाटतं. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.